भोले तेरे चरणों की, बाबा तेरे चरणों की. संतांचं चरित्र ऐकलं ते फक्त आणि फक्त सुखाला कारणीभूत आहे. म्हणून जनाबाई महाराजांच्या अधिकाराच्या बाबतीत जर बोलणं झालं तर त्यांनी गोऱ्या वेचायला जावं, गोऱ्या थापाव्या आणि ते वेचण्याचं काम माझ्या भगवंतानं करावं. लहानपणी आई सोडून गेली, आई सोडून गेल्याच्या नंतर काय दुःख असतं एखाद्या लेकराला विचारावं, पण आई वडील सोडून गेले, वेणीफणी कोण करणार? सर्वसामान्य अतिशय 4-5 वर्षाचं लेकरू, परंतु देवाचं नाव घेत घेत भगवंतानं विटेवरून यावं आणि जनाबाई महाराजांची वेणीफणी करावी. रुक्मिणी माता रुसून बसल्या, देवा तुम्ही सारखं जाता जनाबाईकडे, कोण आहे ती जना? तुम्ही माझं नावही घेत नाही, तुम्ही तिच्याकडे जाता, ती कोण आहे? त्यावेळेस भगवंतानं सांगावं, रुक्मिणी अगं माझ्यावरती नको तो आळ घेऊ नको ग, ती बिचारी बारीक आहे, बिन आई बापाचं लेकरू आहे ते. पण रुक्मिणी माता म्हटल्या, माझा देव ज्या अर्थी जनाबाईकडे जातोय त्या अर्थी ती विशेष कुणीतरी असली पाहिजे, माझ्यापेक्षा विशेष कुणीतरी असली पाहिजे. एकदा भगवंत गेले जनाबाई महाराजांकडे, रुक्मिणी माता असा पाठलाग करत गेल्या देवाचा, माझा नवरा नेमका जातोय कुठं, पाठलाग करत गेल्या. आणि जनाबाईच्या वाड्यामध्ये भगवंताला बघितलं. जनाबाई महाराज म्हणत होत्या, विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा पिता, असं म्हणता म्हणता अभंग गाऊ लागल्या आणि ते अभंग रुक्मिणी मातेच्या कानावरती पडले. जनाबाई म्हणतात, विठ्ठल माझी माय, रुक्मिण माझी माय. आणि ते वाक्य ज्यावेळी रुक्मिणी मातेच्या कानावरती पडले, जसं जनाबाई म्हणतात तसं देव म्हणतात. देवही काय म्हणतात, विठ्ठल माझी माय, रुक्मिण माझी माय. रुक्मिणी मातेने असं डोक्याला हात लावला, अहो मी तुमची माय नाही, तुमची अर्धांगिनी आहे, अर्धांगिनी. अर्धांगिनी शब्दाचा अर्थ लग्न झाल्याच्या नंतर, ज्या लग्न झाल्याच्या नंतर विवाहित पुरुषाच्या अर्ध्या अंगावरती ज्या माई माऊलीचा अधिकार असतो, लग्न झाल्यावर पुरुषाचं डावं अंग हे स्त्रीचं असतं. आपल्याकडे बघू नका, कारण अजून आपलं झालेलंच नाहीये. परंतु विवाहित पुरुषाचं डावं अंग हे स्त्रीचं असतं. भक्ती चालू आहे आणि त्या भक्तीच्या जोरावरती अभंग रचना सुरू केली. काय अधिकार आहे, वाळवंटामध्ये नामदेवरायांनी कीर्तन करावं आणि चालू कीर्तनामध्ये ज्या माऊलींनी ज्ञानेश्वरी आम्हाला दिली, जीवनाचं तत्वज्ञान आम्हाला दिलं, आळंदीचे माऊली ज्ञानोबाराया, वाक्य लक्ष देऊ ऐका. माऊलींच्या आमच्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, कधी कधी कौतुक वाटतं माऊलींचं, कारण माऊलींनी जेवढे उदाहरण, दृष्टांत आणि सिद्धांत ज्ञानेश्वरीमध्ये दिले ना, तेवढे एकही संतांनी कुठे दिले नाही. आणि प्रत्येक संताचं प्रमाण आहे, त्याला ओवी आहे, ती माझ्या माऊलींची. पण खरं सांगू का माई माऊल्या हो, माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, ती ज्ञानेश्वरी आम्ही रोज सकाळी देवपूजा करतो, अंघोळ झाल्याच्या नंतर. मी म्हणेल आमच्या देवघरामध्ये देवाची मूर्ती नसावी आप्पा, पण ज्ञानेश्वरी असावी. ज्ञानेश्वरी ठेवा आपल्या देवाऱ्यामध्ये आणि आंघोळ झाली की एकदा त्या ज्ञानेश्वरीकडे फक्त बघा, ती उघडून वाचा, अजिबात सांगणार नाही. कारण मी किती सांगितलं तरी तुम्ही ऐकणार आणि नाही ऐकू शकत आम्ही. तुम्ही पण खुशाल हो म्हणताय, नाही ऐकणार आम्ही, नाही ऐकणार. किती सांगू तरी नाही ऐकती भटकीचे, पुढे शिंदळणीचे रडतील. ती ज्ञानेश्वरी देवाऱ्यामध्ये ठेवा आणि आंघोळ झाल्याच्या नंतर एकदा ती डोळ्यानं बघा. काय होतं ज्ञानेश्वरी डोळ्यानं बघितल्याच्या नंतर? ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा. दगडासारखा माणूस असला तरी त्याला ज्ञानाचा पाझर फुटतो, एवढी ताकद त्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे. पण काही काही माणसं दगडापेक्षा सुद्धा डेंजर असतात. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा. काही दगडापेक्षा बेकार असतात. वर्षश्राद्धाचं किर्तन घेतलं माझं, एका तरण्या बाण मुलानं किर्तन घेतलं वर्षश्राद्धाचं, आणि त्यानं नाव फोटो मागितला, मी त्याला पाठवून दिला. पण त्यानं बॅनरवरती असं नाव टाकलं, माझा सुंदर असा फोटो टाकला आणि त्या फोटोमध्ये टाकलं, या या दिनांकाला या या वाराला ठीक सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये वैकुंठवासी हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव यांचं जाहीर हरी किर्तन होणार. काय टाकलं? वैकुंठवासी. आणि ती पत्रिका मला पाठवली. आता मी पत्रिका बघितली, पत्रिका बघितल्याच्या नंतर अरे म्हटलं मी अजून इथंच आहे आणि मला वैकुंठवासी केलं. मी त्याला तिकडं फोन लावला, का रे मी वैकुंठवासी झाले नाही अजून, अजून टाइम आहे, मला भरपूर कार्यक्रम करायचेत, अजून भरपूर पाकिट गोळा करायचेत, अजून नंतर वैकुंठवासी व्हायचंय. तिथं गेल्याच्या नंतर तो म्हटला, महाराज तुम्ही इकडे या मग तुम्हाला सांगतो. म्हणे ठीक आहे. मी तिथं गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याला विचारलं, का रे माझं नाव वैकुंठवासी का टाकलं? तो म्हटला किर्तन सुरू करा. तो माझ्या पुढचा होता जरा. किर्तन सुरू करा महाराज मग मी सांगतो तुम्हाला. म्हणे ठीक आहे. मी आपली गरिबीनं किर्तन सुरू केलं. किर्तन अतिशय रंगामध्ये आलं आणि किर्तन रंगामध्ये आल्याच्या नंतर मी कीर्तनात प्रमाण म्हटले, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. त्यानं तिथंच किर्तन थांबवलं. महाराज तुमचा हाच व्हिडिओ मी बघितला होता, आम्ही वैकुंठवासी. मला वाटलं महाराज वैकुंठावरूनच गावात कीर्तनाला येणार आहेत, म्हणून मी तुमच्या नावासमोर वैकुंठवासी असं टाकलं.
काही काही असे दगड बुद्धीचे असतात, पण कीर्तनामध्ये दगड बुद्धी अजिबात चालत नाही. त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी बघा, आम्हाला ज्ञानाचा पाझर फुटेल ती ज्ञानेश्वरी माऊलींनी आम्हाला दिली. अधिकार सामान्य नाही. ज्ञानेश्वरी केवळ वारकरी संप्रदायापुरती, महाराष्ट्रापुरती, भारतापुरती मर्यादित नाही बाबा. आज साता समुद्रा पार अमेरिकेमध्ये अंतराळ संशोधनाची नासा कंपनी आहे आणि त्या नासा कंपनीचं जे प्रवेशद्वार आहे ना, त्या प्रवेशद्वारावरती माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं 9 ओव्यांचं पसायदान इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून त्या प्रवेशद्वारावरती लिहिलंय. ज्ञानेश्वरी जगाला पुरून उरणारी आहे, ती ज्ञानेश्वरी माऊलींनी आम्हाला दिली, मग त्यांचा अधिकार किती असेल. आणि चालू कीर्तनामध्ये ज्या जनाबाई महाराज ज्ञानदेवांना सांगतात, तुम्ही प्रमाण म्हणा.